स्टील फ्लोर, आपलं जे प्लास्टर असो किंवा आपलं जे बेड वगैरे केलेलं असेल त्यावर जर फिनिशिंग आणि एक लेवल आणि प्लेनमध्ये आणण्यासाठी याचा वापर केला जातो. वुडन फ्लोर, वुडन फ्लोर ही रंधा प्लास्टर करता वेळेस आपल्याला जी आपला मसाला मारलेला असतो, काही ठिकाणी ओबडधोबड किंवा रफ बांधकाम, रफ प्लास्टर होतं, त्याला प्लेन करण्यासाठी वुडन फ्लोरचा वापर केला जातो. क्वालिटी ट्रॉवेल, क्वालिटी ट्रॉवेल म्हणजे आपली फिनिशिंग किंवा क्वालिटी देण्यासाठी आणि त्याला काय म्हणतात?
Big troll. Big.
Big trowel, big trowel मसाला मसाला म्हणजे बांधकाम केलेलं असेल तर बांधकाम केल्यानंतर जे सांधे असतात, सांधेमध्ये मसाला भरण्यासाठी याचा वापर केला जातो.
अजून काय म्हणतात?
ब्रिक हॅमर, प्लास्टर करायच्या अगोदर आपल्याला काय करावं लागतं, जी भिंत बांधलेली असते किंवा
कॉलम.
कॉलमसाठी ती प्लेन असते, मग त्याच्यावर आपण प्लास्टर वगैरे करता वेळेस तर प्लास्टर पूर्णपणे बसत नाही. त्यासाठी काय करावं लागतं, आपल्याला टाचा मारावं लागतं. टाचा मारल्याच्या बाद ते पूर्णपणे प्लास्टर चांगलं निबर होते, म्हणून याचा वापर केला जातो. ठीक आहे, पाहतो सगळं.